आणि मी पाहिलं की माझ्या पत्नीमध्ये ती सहनशीलता इतकी भरभरून आहे की तिने माझ्या आजीचं केलं. माझ्या आजीची ती आई होती, माझ्या आईची ती आई होती, माझ्या वडिलांची ती आई होती आणि माझी पण ती आई आहे. इतकं तिचं प्रेम माझ्यावर, आणि तरी आम्ही झगडतो, पण माझा झगडा माझी सून पाहते. ती तर आता 2-3 वर्ष झाली आमच्या घरात आली आणि मला आश्चर्य वाटलं की मी नव्हतो, अमन कांबळेने तिची जी मुलाखत घेतली, माझी सूनसुद्धा माझ्यावर ज्या म्हणजे आत्मविश्वासाने बोलली. मला वाटतं घरात झगडे व्हायला काहीच कारण नाही आहेत, कारण तुमच्यात संत नाही आहे, संत विचार नाही आहे. तुमच्यामध्ये जर संत विचार असला आणि तो जगण्याचा मार्ग जर तुम्ही स्वीकारला तर मला असं वाटतं अनेक दुःखावर मात करण्याची ताकद त्याच्यामध्ये आहे. ती ताकद मी जोपासली आणि ती ताकद माझ्या परिवाराला, कुटुंबाला आणि येणाऱ्या पिढीला मिळावं. जाता जाता एवढं सांगेन, लोक म्हणतात की तुम्ही कशाला प्रचार करायला जातात, कशाला गावोगावी जातात. मी सांगतो की मी बिघडू नये म्हणून जातो, लोकांना दुरुस्त करायला मी जात नाही, तर मी बिघडू नये, कारण मी उद्या एखाद्या पानठेल्यावर किंवा दारूच्या गुत्त्यावर कोणाला दिसलो तर लोक म्हणतील का हो काल तर तुम्ही सत्यपाल महाराजांच्या कार्यक्रमात खूप भाषण ठोकत होते आणि आज तुम्ही इथं दिसता. ते दिसू नये, माझ्यावर माझं बंधन असावं म्हणून मी जगतो आहे. आणि तो काही जे काही करतो आहे त्याच्यातून मी पाहिलं आनंदपाल सारखा पोरगा, आकाश टाले आहे इथे, सगळे सप्तखंदील वादक आहेत, तर ते तरुण पोरं आहेत आकाश टाले आणि आनंदपाल. आनंदपाल या कोरोनामध्ये हा पोरगा एक भाजी विकणाऱ्याचा पोरगा, माझ्याशी त्याचा 14व्या 15व्या वर्षी वयाच्या, त्याच्या 14व्या 15व्या वयात त्याचं माझी भेट झाली आणि तो पोरगा आज एक पॅथॉलॉजी चालवतो. गिरीश भाऊ, कोरोनाच्या पिरियडमध्ये त्या पोरांनी काय करावं, ज्यांना तुम्ही दुरून हात म्हणजे आई वडिलांना सुद्धा दुरून जेवण देणारे मुलं, सासऱ्याला दुरून पाहणारी सून, सातबारा मात्र पहिले घेणारी हिसकणारी सून आणि पोरं, पण या पोरांनी त्या रुग्णांना छातीशी लावलं आणि सांगितलं तुमची आंघोळ आणि तुमचे म्हणजे इथपर्यंत अनेकांची दात घासण्यापासून आंघोळ करण्यापर्यंत सेवा त्या पोराने केली. त्याला ही ग्रामगीता कुठून सुचली, त्याला ही ग्रामगीता कुठून समजली, तर माझ्यासोबत जेव्हा तो गावोगावी फिरायचा, ती करुणा, ते दुःख, त्या वेदना ज्या ग्रामगीतेने आम्हाला शिकवल्या, सांगितल्या, ज्या विविध चळवळींनी, मी त्या सगळ्यांचं आणि त्या पोराचं खरंच कौतुक आहे. आणि सगळेच आमचे रामपाल आहे, संदीप पाल आहे, ही सगळी माणसं जगतात, जसं बोलतात तसं जगतात. तर मी सगळ्यांचे या ठिकाणी आभार मानतो आणि.